हे बघा आई, आमची तर तयारी झाली आहे, पण आम्ही वाट बघतो बाबूची.
छान.
सगळ्यात जास्त उशीर लागणारा माणूस आमच्या घरातलो एकमेव.
चल सोनू.
चले बाबू, बसा.
बस.
चल आई.
होय, होय, साडी चालली.
पाहुण्यासारखं जाऊचा का की?
हं?
पाहुण्यासारखं जाऊचा
चांगलं असते.
काय होती? माझी तयारी झाली आता.
मंडळी, आईनच मगाशी घाई केल्या ना जाऊची. चला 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 चला. असे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुमका गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचो, समृद्धीचो आणि भरभराटीने जाऊन दे. तर मंडळी, वाजलेले असत करेक्ट सकाळचे अकरा आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी बोललेलं आहे की आपलं सप्तो चालू होतो आणि आमचं सप्तो दीड दिवसाचो असता. तर आता सप्तो संपतलो आता, तर कालो असतलो. तर आता आम्ही चाललो मंदिराकडे. पप्पा ऑलरेडी गेलेले असत, म्हणजे कुडामध्ये रिक्षा घेऊन भाड्याक गेलेले, तिकडनं मंदिरात गेले असतले आता. आणि आता मी, आई आणि बाबू आम्ही चाललो. आईची तयारी झालेली आहे. झाला आई? चला मंदिराकडे जाऊया, मस्त पाया पडूया आणि आपण परत एकदा घराकडे येऊया. सो कशा प्रकारे असता तुमका आता बघूक मिळताला सप्त्याक काय काय करतात. आता मागच्या टायमाक गवळदेवाक गेलो तेव्हा महिला वगैरे जास्त दिसाक नाही होती तुमका. तर मै महिला आमच्याकडे गवळदेवाक जाणत नाही, म्हणजे सगळीचकडे कोकणात जाणत नाही असं नाही, खंय खंय जातात मी बघितलंय, जेवण वगैरे तयारी करूक लागतात, पण आमच्या इकडे तर नाही जाणत. तर पण मंदिराकडे जाऊया आणि बघूया कसा काय होताला पुढचा. चला आई, मी तर रेडी असे. हे बघा, अकरा फक्त पाच मिनिटं शिल्लक असत. हे बघा आई, आमची तर तयारी झाली आहे, पण आम्ही वाट बघतो बाबूची.
छान.
सगळ्यात जास्त उशीर लागणारा माणूस आमच्या घरातलो एकमेव.
चल सोनू,
चले बाबू,
उशीर झाला. पैसे सुट्टे
सुटे पैसे नाही आहेत तुझ्या?
फाटला दरवाजा बंद करून दे सोनू.
दहा रुपये देऊ होय?
न्हाव ना घालू काय? ए सोनू, धर पैसे.
सुटे घालू का दहा रुपये देऊ होय?
दहा रुपये घाल.
ओटी भरची असते मग.
हॅलो
चला
चावी.
हॅलो, हा घराकडे उठवले आणि
घरात चला, बाहेर नको. चल बनी, चल बाय, आज चल, आज चल. अरे घरात नाही हो आम्ही, खेळाक जा फक्त.
पाणी ठेवा ताई. घे.
बनीक सोडूनच घाल बाबू,
बरी पाणी ठेवा.
सोडून घाल. बसा.
बस.
चल आई.
होय होय, साडी चालली.
पाहुण्यासारखं जाऊचा का की?
हं?
पाहुण्यासारखं जाऊचा?
चांगलं असते.
काय ती आई तयारी झाली आता.
मंडळी आईनच मगाशी घाई केल्या ना जाऊची. चला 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 चला, आमची तयारी झाली तरी आता चल. फायनली आईचा एकदा झाला थोड्याच वेळानंतर आणि बाईक घेतलो आणि निघालो. एकाच बाईकने जातो कारण मंदिर एकदम जवळ असा घरापासना दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर. आणि जाताना बरेच महिला सुद्धा वाटेत भेटा होते. आमका एक थोडंसं उशीर झालेलो, थोडासा आमका सुरुवातीचा चुकला. तुम्ही खाली दही बघू शकताय, मडक्या फुटलेला असा कालो तर झालेलो आणि पालखी त्याच्यासोबत देव सगळं आता बाहेर घेत होते. तर मंडळी आज तुमका मी पूर्णपणे दाखवतले, आपण शेवटपर्यंत मंदिराकडेच असतलो. सो कुठच्या कुठच्या मंदिरांकडे सुद्धा आपण जातलो तर आपण बघूक मिळताला आणि कशा प्रकारे एकंदरीत मंदिराकडे वातावरण असता, गावातील सर्व ग्रामस्थ कशा प्रकारे देवाच्या नामस्मरणात दंग होतात पुढे बघा. अशीच सुंदर गाणी गात गात देवाच्या नामस्मरणात गावातील सर्व ग्रामस्थ देवांसोबत पालखीसोबत एका मंदिराकडून दुसऱ्या मंदिराकडे देवाच्या भेटीसाठी जातात. आपण आता करेक्ट चाललो दुसऱ्या मंदिराकडे, त्या म्हणजे गावातील श्रीदेव रवळनाथ मंदिर जवळ, जा की मेन मंदिरापासून एकदम जवळ असा. ग्रामस्थांसोबत चालत चालत पालखीसोबत देवांसोबत आपण श्रीदेव रवळनाथ मंदिर जवळ येऊन पोहोचलो. आणि इकडचं वातावरण बघा. थोड्या वेळानंतर मंदिराची प्रदक्षिणा केली जाते आणि प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण आता पुढच्या मंदिराकडे जातलो. आणि आपला पुढचा मंदिर कुठचा असा आत्ता मंदिर तुमका तिकडे गेल्यानंतरच सांगते, पण जाताना वाटेत देवाच्या नामस्मरणात गावकरी कशा प्रकारे दंग होतात तुम्हीच बघा.
काय मग कसा वाटला? वाटलं की नाही एकदम जबरदस्त वाटलाच असताना? तर म्हणजे आता आपण वाट चेंज केलं, आता आपण मेन रोड सोडलो आणि आपण आता दुसऱ्या मंदिराकडे जातलो. एवढंच विषय असा की वाट थोडीशी अरुंद असल्यामुळे चलाक थोडंसं अडथळा होता, पण या वाद्यासारख्या चालूच असता आणि त्याचा आनंद एकदम जबरदस्त येता, जो की शब्दात सांगू शकणार नाही. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण पुढच्या मंदिराकडे येऊन निघालेलो. तर पुढचा मंदिर कुठचा असा? सो मंडळी, आपण येऊन पोहोचलेलो आमच्या कुलदेवीच्या मंदिराजवळ, त्या म्हणजे आई भराडी देवीच्या मंदिराजवळ. गावातील ग्रामस्थ देवीचं दर्शन घेतात, देवाचं नामस्मरण केलं जातं आणि पुन्हा एकदा पालखी ही पुढच्या दिशेने निघता. त्यानंतर सगळे पालखीसोबत चालत चालत नदीवरती येऊन पोहोचतात. इकडे भटजी काका येतात, पूजा केली जाता. त्यानंतर एक मोठी आरती सुद्धा घेतली जाता.
A few moments later.
मंडळी भेटते तुमका आता डायरेक्ट घराकडे. तर आई तर अजून येऊक नाही. तर आमच्याकडे अशा प्रकारे होता मंदिरात सगळं कार्यक्रम तुमका बघून मिळालो. आम्ही प्रसाद वगैरे घेतलो आणि आता घराकडे येलो. आई आणि आता ओटी वगैरे भरतली आणि सगळी बायका असतात गावातली, बरोच वेळ पण लागतलो. तर पप्पांनी म्हणाले तुम्ही घराकडे जावा आणि आपण घराकडे येईपर्यंत करेक्ट टाइम झालेलो आहे, दीड वाजले दुपारचे. तर आता आपण आई आणि येऊची वाट बघूया, कारण त्याच्यानंतर आपण जेवण करतलो. कधी येतात ते बघूया. आई मंडळी वाटलेला त्याच्यापेक्षा लवकर येईल या. हे बघा पप्पा पण असत.
बघा आजचा प्रसाद
हे बघा जसं प्रसाद असता दही भात
पुड्याच्या पानात दही भात
दही भात आणि कोड्याच्याच पाना होते.
खाऊया.
सगळ्यांका.
तुम्ही खालाय?
ठेवून दे तिकडे.
आम्ही देवळातच खालो.
दिव्यात ठेवूया.
गर्दी होती ओटी भरूक.
आज करते कमी, आज जास्ती नाही.
आज गर्दी कमी.
बऱ्याच जणांनी एका भरल्याने असतले ना
जत्रेक भरतात ना,
तरी भरतात.
जत्रेक.
रवलेले आज भरतात. म्हणजे आता दिव्यात ठेवायचं संध्याकाळच्या.
बऱ्यापैकी मस्त बघूक गावला ना.
हम्म हो,
झाला आता उद्या
आमच्याकडे असा कार्यक्रम सगळे.
काय झालं माझ्या, मी हाफ पॅन्ट घात
आता उद्या जेवण, उद्या महाप्रसाद हा. कोणा येत असला तरी सगळे यावा
हाफ पॅन्ट घातला तर मी नाहता येत ना.
देवळा ह्याच्यात.
हो नदी म्हणून
लांब पॅन्ट ना वया होता ना, त्याच्यात काय मोठा.
घराक येणारच असतात तसे पण काय.
मला राहायचं म्हणून तू नाहता मी नाहता
हा, कोण नाले कोणच नाव नाही.
मी नाहणार होते.
आता काय जेवूया.
आता जेवूया. आता काय, आता भोजनाला चला.
चला आता
आमकडला तीन वाजतले येऊक
आता उद्या जाऊन, उद्या सकाळी जाऊ आहे नऊ वाजता.
जेवणा करूक.
हम्म. आमच्याकडे ह्या बरा सगळी बायका एकत्र येतात आणि जेवण करतात. आता पण सगळे अख्ख्या गावातली बायका असतात, सगळे एकोप्यान राहतात. ह्या महत्वाचा मोठा. नाही तर बऱ्याच ठिकाणी असं दिसणार ना का पुरुषच असे काल्यावेळेला पुरुष जातात, पण आमच्याकडे आमच्याकडे बायका पण असतात सगळे.
आणि काही परंपरा असतात ते पाळूकच होय, ते पहिल्यापासून चला दिलेले असत.
हा हा, इलेले असतात ते. काही ठिकाणी नाही जाणार, आमच्या गावात जातात.
चल आता जेवूया, भूक लागली, जेवूया मंडळी.
हम्म, चला.
टायमार आपले रोज तीन
चला.
तो एका जागरान कसलं झाला
साडेतीन एका जागरान काय आता खेळा होतो.
सोडलं होते माझ्या घरात.
जिमी टायमार इला त्या बनीक सोडूनच ठेवलेलो.
सोडलेले होते होय दोघे.
तर आता हल्ली त्याका मध्ये मध्ये सोडतो ना, मला खंय जाता मग आरडत राहता तो.
चल जाऊया.
चल जेवूया. ह्या ठेवून दे फ्रीज मध्ये ठेव असंच.
असं ठेवूया. इल्ल्याक देव गावतलो ना.
चल मी इले कपडे बदलून.
तडे बघ लाव कशी दिसते ह्या वातावरण वाऱ्या.
हम्म वाऱ्यान.
हम्म.